आणि काही लोक म्हणत होते की मुंबईमध्ये जरांगे पाटलांना येऊ देणार नाही, मराठ्यांना येऊ देणार नाही. त्यांनी पण या चॅनलच्या माध्यमातून बघावं की मुंबईमध्ये मराठे आले, आझाद मैदानावर आले आणि आझाद मैदानावर येऊन मांडी घालून बसून उपोषण चालू केले.
काय सांगायचे शब्द आहे तुकाराम गाथा आहे, शोभा आग्र्याहून सुटला आहे. आला कुठं? शिवनेरी किल्ल्यावर. झालं की महाराज मी म्हणत होतो गाठ घ्यायची, गाठ घ्यायची. आता गाथा त्यांना भेटावला आणि दवाखान्यात चालू आहे. माझे पाय फुटल्यात, पायी पायी पंढरपूर, तरी दया सरकारला नाही. अरे घरात बायको आजारी, काय सांगायचे? रस्ते नाहीत, कुठलेच काही सोयी नाही. हां, कशासाठी? राम शिवा. आता
मी योगेश काकडे, छत्रपती संभाजीनगरमधून आलो. पाटलासोबत यासाठी आलो, आमचा हक्काचा लढा आहे. कारण आम्हाला शासनाने यापूर्वी बरेचसे आश्वासनं दिले आणि त्या आश्वासनाची मुदत आटपून गेली आणि इथं मुंबईमध्ये आल्यानंतर इथं पूर्ण खेड्यातले मंडळी असल्यामुळं पोलिसांनी आम्हाला वेगवेगळ्या मार्गाने दिशाभूल करण्यासाठी डायव्हर्ट केलं. त्यामुळे आंदोलक आणखीन परेशान झाला. असा का केला असा आमचा सवाल आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. डंके के चोट पर आरक्षण लेके रहेंगे.
सर, मी नांदेडचा आहे, काकांडी येथून आलेला आहे. सर, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी एक नम्रतेची विनंती आहे की मराठा आरक्षणाविषयी तुम्ही जाती जातीमध्ये भांडण लावू नका, तेढ निर्माण करू नका. तुम्हाला जर द्यायचं असेल ना, तुमच्या जर मनाभावातून द्यायचं असेल, तुम्ही बिंदास मनमोकळेपणानं मराठ्याला खुश करा सर. पण ओबीसीच्या लोकांना तुम्ही काय म्हणता की बाईक सत्तेमध्ये असताना की बाबा तुम्ही ओबीसीचे काढून मराठ्याला देता. मराठ्याचं म्हणजे ओबीसीचं आम्हाला देऊ नका, आम्ही मागत नाही ओबीसीचं, पण आमच्या आम्हाला हक्काचं तर द्या ना तुम्ही. मग हक्कात आम्ही फक्त हो हो जे आहे ते आमच्या नोंदी, जे नोंदी सापडल्या त्या नोंदीप्रमाणे तर आम्हाला मराठ्याला आरक्षण द्या, एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा फडणवीस साहेब, मी जुन्नर शिवजन्मभूमीतून आलो आहे, नाव निलेश आहे माझं. जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते तेव्हा काय होतं, 2.5 वर्षा अगोदर आरक्षण देत होते, आत्ता आरक्षण का नाही देत आहेत, हा माझा प्रश्न आहे.
मी संजय साठे, आम्ही सोलापूरवरून आलेलो आहात. आज मनोजदादा जरांगे पाटील आजपासून मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणाला बसणार होते. त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी आणि त्यांच्या उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सगळे मिळून आलेलो आहेत. पण आज इथं येऊन आम्ही बघितलं, 2 दिवस झाला आम्ही मुंबईमध्ये फिरतोय, पण आज प्रत्यक्ष ज्यावेळेस मनोजदादा आले त्यावेळेस CST परिसरातील आणि आझाद मैदान परिसरातील सर्व दुकानं बंद केलेली आहेत. शासनानं असं कशासाठी केलं आहे हे शासनाने आम्हाला सांगावं. हा एक प्रकारे मराठ्यांवर टाकलेला बहिष्कार आहे का शासनाने, ह्याचा पण खुलासा करावा. आणि काही लोक म्हणत होते की मुंबईमध्ये जरांगे पाटलांना येऊ देणार नाही, मराठ्यांना येऊ देणार नाही. त्यांनी पण या चॅनलच्या माध्यमातून बघावं की मुंबईमध्ये मराठे आले, आझाद मैदानावर आले आणि आझाद मैदानावर येऊन मांडी घालून बसून उपोषण चालू केलंय, ह्याची बी दखल सरकारने घ्यावी. पण हा जरी एक भाग असला तरी सरकारला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की मनोजदादा आणि मराठा समाजाची जी मागणी आहे OBC मधून आरक्षण, ही मागणी आमची पुरी करावी. बरं, OBC मधूनच मागायचं कारण काय, तर आमच्या 63 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. त्या 63 लाख नोंदी ह्या OBC मध्ये सापडलेल्या आहेत कुणबी म्हणून. त्याच्यामुळं OBC मधून आरक्षण मिळण्यासाठी आम्ही पात्र आहोत, म्हणून शासनाने आम्हाला OBC मधून आरक्षण द्यावं.
माझं नाव पांडुरंग भागाजी काळे, जालना सारवडी, तालुका जालना, जिल्हा जालना इथून आलेलो आहे. हां, इथून हां, माझं नाव पांडुरंग भागाजी काळे, सारवडी, जालना, तालुका जालना, जिल्हा जालना इथून आलेलो आहे. आंतरवाली सराटीहून आम्ही डायरेक्ट समजा इथं आझाद मैदानपर्यंत आलेलो आहे. आणि इथं जे आलेलो आहे ते जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथं राहण्याच्या व्यवस्था करून आलेलो आहे. इथं खाण्याची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची व्यवस्था, झोपण्याची, आणि किती पाऊस आला काही आलं तरी आम्ही इथंच थांबणार आहे. आता जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून काही निघणार नाही. हो हो हो, आज याच्या अगोदर ही दुकानं चालू राहायचे. आता इथं काय झालं, दुकानं बंद आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे स्वयंपाक करता येत नाही. तर इथं फक्त मराठीची एकच दैन हो राहिली की खाय नाश्ता तरी थोडा चालू पाहिजे, आणि एक बी दुकान चालू नाही. इथं आलंच नाही तर मागची गल्ली पण बंद आहे पूर्ण, आणि गल्ली बंद असल्यामुळे खाण्यासाठी थोडे मराठीचे परेशानी चालू आहे. आणि स्वतः स्वयंपाक आणला तर पावसामुळे आपला स्वयंपाक बी करता येऊ नाही राहिला. आता त्यांना समजायला पाहिजे, त्यांनी राजकीय म्हणून हे करू राहिले पण व्यवस्था काहीच नाही केली. पूर्णतः पाणी आहे सगळीकडं, बसण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे पूर्ण समाज हा पूर्ण रोडवरती फिरत आहे, सर्व समाज हा रोडवरती आहे.
युवराज रामभाऊ घाडगे, परळी. आज आम्ही इथून हलणार नाहीत जोपर्यंत आरक्षण आम्हाला जाहीर करीत नाहीत, लागू करीत नाहीत, GR त्याचा तात्काळ काढीत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. त्यांनी मग जाणून बुजून के बंद बंद ठेवलेले असणार त्यांनी.
हां, आम्ही सगळं घरी येऊन आमचं तेवढं, हां, सगळे, कारण की आम्ही सगळ्या गावाकून आम्हाला महिनाभर पुरापुरता आम्ही घेऊन आलेलो आहेत सोबत. हां, चालतंय.
आम्हाला पाणी बी नाही दिलं ना, तरी बी आम्हाला महिनाभर पुरण एवढं पाणी आणलेलं आहे आम्ही कॅन्डी भरून. आमची सगळी सुविधा आहे. सरकारनं किती बी आमचे हे करावं, पण आम्ही त्याला पुरून उरणार आहे.